नमस्कार, आज आहे अठरा ऑक्टोंबर. अत्यंत महत्त्वाची माहिती. सकाळी सकाळीच मला बऱ्याच लाभार्थ्यांचे फोन आणि मेसेजेस आलेले आहे आणि त्यामुळे तुमच्यापर्यंत हा सकाळी सकाळी व्हिडिओ जो आहे तर तो आपण पोहोचवतोय. बऱ्याच लाभार्थ्यांकडून वेगवेगळे प्रश्न विचारले जात आहे. सर, दिवाळी आली परंतु आमचे अनुदान अद्यापही आलेले नाही. बरोबर आहे, तुमचा प्रश्न देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. तर आता तुम्हाला अनुदान खरंच आज येणार आहे का, तसेच आज अनुदान जर आलेले नाही तर अनुदान कधीपर्यंत येईल याविषयीची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे नेहमीप्रमाणे जर आपल्यापैकी कुणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला Subscribe करायला विसरू नका, कारण आपण दररोज तुमच्यापर्यंत नवनवीन माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. एवढंच नव्हे तर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर ते देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, कारण तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देण्याचं काम आपण दररोज करत असतो. चला तर वेळ न गमावता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, नेहमीप्रमाणे सुरुवातीला काही प्रश्न घेऊया आणि त्यानंतर तुम्हाला आता अनुदान कधी येणार आहे याविषयीची माहिती आपण घेणार आहोत. चला तर वेळ न गमावता काही प्रश्नांना आता उत्तरे देऊया. आजचा पहिला प्रश्न आहे मंगला राजपूत यांचा. ते आपल्याला विचारतात, यू डी आय डी काय, U D I D card म्हणजे काय सांगाल का सर, मी एक विधवा आहे. होय, बरोबर आहे, तुमचा प्रश्न देखील महत्त्वाचा आहे, कारण वारंवार U D I D U D I D हा शब्द तुमच्या कानावरती पडला असावा मागील आठ दिवसापासून. तर बघा मंगलाताई, तुम्हाला सांगू इच्छितो यू डी आय डी म्हणजेच unique disability I D card, जे डिसॅबल म्हणजे दिव्यांगत्व असलेल्या लोकांसाठी आहे, ज्यांना दृष्टी कमी आहे, ज्यांना हाताचा प्रॉब्लेम आहे, पायाचा प्रॉब्लेम आहे किंवा ऐकण्यामध्ये काही प्रॉब्लेम आहे किंवा इतर सर्व, तर अशा सर्व दिव्यांग लोकांना ते कार्ड दिल्या जातं आणि त्या कार्डच्या आधारावरती जे आहे तर ते बऱ्याच लाभार्थ्यांना बऱ्याच वेगवेगळ्या योजना ज्या आहे तर त्या मिळत असतात. बऱ्याच म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये काही ना काही सूट जर मिळवायची असेल तुम्हाला साध्या भाषेत तर तुमच्याकडे दिव्यांग प्रमाणपत्र असणं गरजेचं असतं. तर जर आपल्याला काही प्रॉब्लेम असेल, शारीरिक प्रॉब्लेम असेल, काही प्रॉब्लेम असेल, दृष्टीमध्ये प्रॉब्लेम असेल किंवा इतर कुठलेही प्रॉब्लेम असतील तर आपण हे जवळील सिव्हिल हॉस्पिटल म्हणजेच तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन तुम्ही ते सर्टिफिकेट काढू शकता. तर जे दिव्यांग आपले ऐकत आहेत त्यांना ही माहिती नवीन नाही आहे, त्यामुळे बरेच दिव्यांग म्हणतील की सर तुम्ही काय माहिती सांगत आहात, तर त्यांनी आपल्याला प्रश्न विचारलेला आहे आणि प्रश्नाचं प्रत्येकाचं समाधान करणं हे आपलं प्राथमिक कर्तव्य आहे. तर जर तुम्हाला काही माहिती हवी असतील तर समूहामध्ये ॲड व्हा, इतर देखील दिव्यांग बांधव आहेत जे तुम्हाला नक्की मदत करतील. ठीक आहे, आता पुढे जाऊया आपण.
पुढील प्रश्न आपल्या एका लाभार्थ्यांनी विचारलेला आहे. ते म्हणतात, सर मला पंधराशे रुपये मिळालेले आहे, ओके, परंतु मी तहसील कार्यालयामध्ये आठ दिवसापूर्वी डॉक्युमेंट्स सबमिट केलेले आहे, परंतु तहसीलमधील जे एम्प्लॉई आहेत, जे का कर्मचारी आहेत, ते मला सांगत आहेत की तुम्हाला या महिन्यामध्ये अनुदान येणार नाही, परंतु तुम्हाला नोव्हेंबर महिन्यामध्ये वाढीव अनुदान येईल. तर याविषयी तुम्ही काय सांगाल? अत्यंत महत्त्वाचा असा प्रश्न आहे. जर तुम्ही आठ दिवसापूर्वीच डॉक्युमेंट्स जमा केलेली आहेत तर तुम्हाला आता वाढीव अनुदान येणे गरजेचे आहे. आता त्यांना याविषयी कल्पना नसावी ज्यांनी तुमचे डिटेल्स अपडेट केले, परंतु तुम्हाला वाढीव जर त्यांनी डिटेल्स आठ दिवसापूर्वी अपडेट केलेले असेल, ऐका, जर त्यांनी डिटेल्स आठ दिवसापूर्वी अपडेट केलेले असेल तर निश्चितच तुम्हाला थकीत अनुदान हजार रुपये आता येणार आणि उर्वरित अनुदान म्हणजे पुढील महिन्याचे जे सर्व अनुदान आहे तर ते पुढील महिन्यामध्ये पंचवीसशे रुपये पुढे कंटिन्यू चालू राहणार. तर आशा करतो तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. जर तुमचे डॉक्युमेंट्स अपडेट झालेले असेल या महिन्यामध्ये तर तुम्हाला उर्वरित हजार रुपये येणार. त्यामुळे काहीही चिंता करू नका आणि घाबरून जाऊ नका, कुठल्याही अफवांवर प्रामुख्याने विश्वास ठेवू नका, हे माझं सांगणं आहे. बरेच वेगवेगळे व्हिडिओज तुम्हाला मिळतात, बऱ्याच पोस्ट मिळतात, त्यामुळे बरेच लाभार्थी आमच्यापर्यंत ते व्हिडिओज पोस्ट पोहोचवत असतात. त्यामुळे तुम्हाला सांगू इच्छितो की कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका. सरकारी निर्णय काय येतात यावरती लक्ष केंद्रित करा आणि आपल्या चॅनलला फॉलो नक्की करा. आता पुढील प्रश्नाकडे आपण वळूया. पुढील प्रश्न आपल्या एका लाभार्थ्यांनी विचारलेला आहे, सर मला अद्यापही ऑक्टोबर महिन्याचे पैसे मिळाले नाही, परंतु मला जानेवारी ते सप्टेंबर रेग्युलर पैसे मिळालेले आहे, ऑक्टोबर महिन्याचे का मिळाले नाही? अत्यंत महत्त्वाचा तुमचा प्रश्न आहे. तर बघा, तुम्हाला जर फक्त ऑक्टोबर महिन्याचेच पैसे मिळाले नाही तर त्यामागे एक कारण आहे. सरकारने मागच्या महिन्यामध्ये काही लोकांचे डिटेल्स जे आहे तर ते मागवलेले होते पोर्टलवरती आणि तेव्हा तुमचे डिटेल्स जे आहे तर ते तुमच्या तहसील कार्यालयामधून अपडेट करण्यात आले आणि ते डिटेल्स मॅच न झाल्यामुळे, म्हणजे तुम्ही याआधी दिलेले डिटेल्स आणि आत्ता दिलेले किंवा आत्ता अपडेट केलेले डिटेल्स मॅच न झाल्यामुळे तुम्हाला जे आहे तर ते या महिन्याचे पैसे थांबवण्यात आलेले आहे. आता तुम्हाला अनुदान येईल का? तर हो, तुम्हाला अनुदान येईल, परंतु तुम्हाला ते डिटेल्स जे आहे म्हणजे काय चुकीचं आहे हे जाणून घ्यावं लागेल. आणि आता काय चुकीचं आहे याची यादी तर मला वाटत नाही तुमच्या तहसीलमध्ये तुमच्या एक दोन व्यक्तींसाठी लावली असेल त्यांनी, परंतु तुम्ही तहसीलमध्ये गेलात आणि त्यांना विचारलं की मला सर्व पैसे आलेले आहेत परंतु याच महिन्याचे पैसे आलेले नाही, तर तुम्ही जे डिटेल्स अपडेट केले त्यामध्ये काही चूक झाली आहे का, किंवा माझ्याकडून काही जे आहे तर ते डॉक्युमेंट्स राहिलेले आहेत का, या विषयाची चौकशी करा, जेणेकरून तुम्हाला ते योग्य ते मार्गदर्शन करतील. तहसीलमध्ये जाऊन माझे पैसे आले नाही, माझे पैसे आले नाही, माझे पैसे आले नाही अशा पद्धतीचा जे आहे तर ते तुम्ही हे करू नका, परंतु त्यांना सर्व गोष्टी समजावून सांगा की मला जानेवारी ते सप्टेंबर सर्व पैसे आलेले आहेत, माझे सर्व डिटेल्स ओके आहे, परंतु या महिन्याचे पैसे आलेले नाहीत. तर जेव्हा तुम्ही डिटेल्स अपडेट केले तेव्हा काही त्रुटी तुम्हाला आढळल्या आहे का याविषयीची चौकशी तुम्ही नक्की करा, जेणेकरून ते तुम्हाला योग्य ती योग्य ते मार्गदर्शन करू शकतील. ठीक आहे, तर अशा प्रकारे काही महत्त्वाचे प्रश्न आपण घेतलेले आहेत. पुढे देखील बरेच प्रश्न आहेत, परंतु आपली जी जनता आहे, ज्या मुद्द्यासाठी आपली पब्लिक आलेली आहे तर ती सर्व वाट बघत आहेत. त्यांना जाणून घ्यायचं आहे की अनुदान कधी मिळणार आहे, म्हणजे राहिलेले अन हजार रुपये आज येतील का? तर तुम्हाला सांगू इच्छितो, वेळ न गमावता राहिलेले हजार रुपये जे आहे तर ते आज आणि उद्या तुमच्या खात्यावरती जमा केले जाणार आहे. आज आणि उद्या तुमच्या खात्यावरती ते पैसे जे आहेत तर ते जमा केले जाणार आहे अशी माहिती मिळते आहे. तसेच डी बी टी प्रणालीवरती जे आहे तर ते काही लाभार्थ्यांचे डॉक्युमेंट्स अद्यापही अपलोड न झाल्यामुळे, म्हणजे सरकारच्या पोर्टलला अद्यापही काही लाभार्थ्यांचे डॉक्युमेंट्स तहसील कार्यालयातून, तुम्ही नाही, तहसील कार्यालयातून अप अपडेट न केल्यामुळे तुम्हाला हे अनुदान येण्यास उशीर होत आहे अशी देखील माहिती प्राप्त होती आहे. काल आणि परवा हे दोन दिवस काम चालू होतं की किती लाभार्थ्यांचे डॉक्युमेंट्स आलेले आहेत, डॉक्युमेंट्स ओके आहेत का, डी बी टीला आधार कार्डला डी बी टी लिंक आहे का, तसेच U D I D card जे आहे तर ते आधार कार्डला संलग्न आहे का, अशा सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या तपासण्यात आलेल्या आहे. आणि त्यानंतर आता तुम्हाला आज आणि उद्या तुमच्या खात्यावरती अनुदान जे आहे तर ते वितरित प्रामुख्याने केले जाणार आहे. तर अत्यंत ही महत्त्वाची माहिती होती. सदर माहिती सर्व योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवायला विसरू नका, जेणेकरून त्यांना लक्षात येईल की त्यांना अनुदान कधी येणार आहे. तसेच जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला Subscribe करायला विसरू नका. जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. एवढंच नव्हे तर आपण भेटणार आहोत पुढील व्हिडिओमध्ये तुमच्या सर्व प्रश्नांच्या उत्तरासह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.